होळी रे होळी पुरणाची पोळी, तूप पोळीवर आणि चव जिभेवर. जरासुद्धा मैदा न वापरता भरपूर पुरण भरलेली, न फाटता फुटता फुग्यासारखी टम्म फुगलेली, ओठाने सुद्धा खावी अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी केलेली आहे. पीठ भिजवण्याच्या एका वेगळ्या पद्धतीने फक्त 2 चमचे तेलाचा वापर करून इतकी पातळ आवरणाची कडेपर्यंत पुरण पसरलेली मऊसूत तेलपोळी आज आपण करतोय. तेलपोळी करताना भरपूर तेलाचा वापर करावा लागतो, पण पोळी लाटताना आज आपण एक वेगळी पद्धत वापरली आहे, त्यामुळे फक्त 2 चमचे तेलामध्ये आपली पुरणपोळी तयार होते. तर इथे मी पुरण करण्यासाठी पाव किलो इतकी हरभरा डाळ म्हणजेच चणा डाळ घेतली आहे. कपने 1.25 कप इतकी आहे. 3 ते 4 वेळा पाणी बदलून डाळ स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि फक्त 30 मिनिटं म्हणजे अर्धा तास ही डाळ पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. बरोबर अर्धा तास डाळ पाण्यामध्ये भिजवून घेतली. डाळीतलं हे पाणी काढून घेऊया, नंतर आपण डाळ शिजवून घेऊया. डाळ अशी अर्धा तास पाण्यात भिजवून घेतली की डाळ लवकर शिजते आणि पुरणसुद्धा मस्त मऊसूत तयार होतं. आता डाळ शिजवण्यासाठीचं पाणी मी वेगळं गरम करायला ठेवलंय, म्हणून ही भिजलेली डाळ लगेच कुकरमध्ये काढून घेते. सुरुवातीला आधी पाणी गरम करून घेतलं आणि मग डाळ घातली तरीही चालेल, कारण डाळ शिजवताना गार पाणी वापरू नका, गरम पाण्यामध्येच डाळ घालायची. गार पाण्यात घातली की डाळ व्यवस्थित शिजत नाही. तर इथे 1.25 कप डाळ होती, तर त्याच्या दुप्पट म्हणजे 2.5 कप मी इथे पाणी घेतलेलं आहे, कारण मला कटाची आमटी करण्यासाठी येळवणीसुद्धा हवी आहे. यामध्ये अगदी 2 चिमूट हळद आणि चव आणि सुगंध मस्त यावी म्हणून अर्धा टीस्पून साजूक तूप घातलंय. शिवाय कुकरच्या शिट्टीच्या बाहेर पाणीसुद्धा येणार नाही. तुम्ही हवं तर तेलसुद्धा घालू शकतात. आता कुकर गॅसवर ठेवला, लगेच झाकण लावायचं नाही. डाळ घातल्यानंतर पाण्याला उकळी आली की मग झाकण लावायचं. तुम्हाला कटाची आमटी करायची नसेल तर डाळीच्या वर 1 इंच इतकं राहील इतकं पाणी घातलं तरीही चालेल. झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू देते किंवा तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे शिट्ट्या करू शकतात. चला, डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. तर जितकी डाळ होती त्याच्या दुप्पट कणिक घ्यायची. बरोबर 2.5 कप मी इथे कणिक घेतली आहे, कारण 1.25 कप डाळ होती. परफेक्ट प्रमाण होतं, पीठसुद्धा संपतं आणि पुरणसुद्धा. अगदी बारीक असं इथे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. मी वस्त्रगाळ करून घेतलेला आहे, जरासुद्धा मैदा यामध्ये घालणार नाही. एखाद्या भांड्याला कापड बांधायचं आणि पीठ गाळून घ्यायचं, म्हणजे छान मैद्यासारखं बारीक पीठ आपल्याला मिळतं. आता तुम्ही नवशिके असाल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा मैदा अर्ध गहू पीठसुद्धा वापरू शकतात, किंवा तुम्हाला माहीत असेल एखाद्या तुमच्याकडे असलेल्या पिठाच्या पोळ्या चांगल्या होत नाही तर थोडा मैदा तुम्ही घालू शकतात. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कणिक मळून घ्यायची. तर पीठ मळण्यासाठी इथे मी पाणी घेतलंय, त्यामध्ये पाव चमचा हळद घातली, मिक्स करून घ्यायचं आणि या हळदीच्या पाण्याने पीठ मळून घ्यायचं. पिठामध्ये हळद घातली ना तर कधी कधी जास्त होते किंवा व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून हळद अशी आपण पाण्यामध्ये घालून मग त्या पाण्याने पीठ मळून घेणार आहोत. म्हणजे हवा तसा हलका पिवळसर रंग आपल्या पिठाला सुद्धा येतो, जाड हळद तळाला राहते आणि जास्त सुद्धा होत नाही. आता थोडं थोडं साधं पाणी घालून आपल्याला चपातीच्या कणकेसाठी मळतो ना तसं मध्यम घट्ट पीठ मळून घ्यायचंय, सैलसर मळायचं नाही. तुम्ही म्हणाल आरती पुरणपोळी करताना तर आपण मऊसूद सैलसर कणिक मळतो, तू आज घट्ट कशी म्हणते? पण आपण एक वेगळ्या पद्धतीने पीठ मुरवून घेणार आहोत. न तिंबता, जास्त वेळ न मळता आपल्याला या पुरणपोळ्या करायच्या आहे, म्हणून सुरुवातीला चपातीच्या कणकेसारखं मळून घ्या. मला 1.25 कप पाणी लागलंय, शक्यतो जितकं पीठ त्याच्या अर्ध पाणी लागतं, थोडंफार कमी जास्त लागू शकतं. जाडसर हळद अशीच कपच्या तळाला राहते. आता इथे एक ओला सुती कापड घेतलाय, त्यामध्ये हे पीठ ठेवायचं, असं पुरचुंडी करायची आणि त्याच भांड्यामध्ये मी ठेवलंय. पीठ डुबेल इतकं यामध्ये साधं पाणी घालायचं आणि बरोबर अर्धा तास हे पीठ असंच मुरण्यासाठी ठेवायचं. म्हणजे पीठ छान असं मुरलं जातं, लवचिक होतं, आपल्याला जास्त वेळ तिंबण्याची गरज पडत नाही, जास्त तेलाची सुद्धा गरज पडत नाही. पीठ मुरायला ठेवलंय, कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे, वाफ जिरते, मग लगेच आपण पुरण करूया. इथे कुकरची वाफ जिरलेली आहे आणि मऊसूत अशी डाळ शिजली आहे. खूप सुद्धा गाळ करायची नाही. अर्धा तास भिजलेली असली, कुकर चांगला असला की 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते किंवा तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे करून घेऊ शकतात. आता मला कटाची आमटी सुद्धा करायची आहे, तर यातलं डाळ शिजलेलं जे एक्स्ट्रा पाणी आहे, ज्याला येळवणी सुद्धा म्हणतात, ते चाळणीवर डाळ काढून आपण खाली बोलमध्ये काढून घेऊया. 2 मिनिटं असंच पाणी निथळण्यासाठी ठेवू, म्हणजे डाळीतलं एक्स्ट्रा सगळं पाणी निथळून जाईल. डाळीत ना मंडळी जरासुद्धा पाणी ठेवायचं नाही, थोडं जरी पाणी राहिलं तर आपलं पुरण पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून एक 5 मिनिटं तरी डाळ अशी तुम्ही चाळणीवर काढून ठेवा. आता मला जास्त भांडी भरवायची नाहीये, म्हणून ज्या कुकरमध्ये मी डाळ शिजवली त्यातच पुरणाला चटका देणार आहे. येळवणी आपली निघाली आहे, ही डाळ कुकरमध्ये काढायची. हे पुरण आज आपल्याला वाटून सुद्धा घेण्याची गरज नाहीये, फक्त मिनिटभर असं मॅशरने किंवा ग्लासने छान असं मॅश करून घ्यायचं. नंतर पुरण वाटण्याची सुद्धा गरज पडत नाही, मस्त असं मऊसूद पुरण तयार होतं. मिनिटभर मस्त मॅश करून घेते. बऱ्याच वेळेला काय होतं, गुळामध्ये पुरणाला चटका दिल्यानंतर आपण जेव्हा पुरण वाटायला घेतो, कधी कधी वरती जाडसर डाळ राहून जाते किंवा मग गरम गरम असताना वाटलं नाही तर नंतर पुरण व्यवस्थित वाटलंच जात नाही. म्हणून ती सगळी झंझट टाळण्यासाठी फक्त मिनिटभर ही शिजलेली डाळ आपण मॅश करून घेतोय, म्हणजे नंतर पुरण वाटण्याची गरज पडत नाही. अगदी मिनिटभर मॅश केलं ना, अगदी मेणासारखं मऊसूत आपलं पुरण तयार होतं. तर मिनिटभर डाळ मॅश करून घेतली आणि मस्त हे वाटलं गेलेलं आहे. आता पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. त्याआधी आपण यामध्ये गूळ घालतोय. तर जितकी डाळ होती तितकाच बारीक चिरलेला गूळ घालायचा. 1.25 कप डाळ होती तर बरोबर 1.25 कप गूळ घातलेला आहे. परफेक्ट गोडी येते.
छान असं एकजीव करून घेऊया आणि आता पुरणाला चटका द्यायचा आहे. बऱ्याच जणांचं काय होतं मंडळी, पुरण पोळी तयार केल्यानंतर कोरडं पडतं. त्यासाठी आपण शेवटी एक सिक्रेट चमचाभर पदार्थ घालणार आहोत, त्याने आपलं पुरण पोळीमध्ये 2 दिवससुद्धा मऊसूत राहतं. चला, पुरणाला चटका देण्यासाठी कुकर गॅसवर ठेवला. गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आणि असं छान सतत मिक्स करत पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. पुरण चटका देताना गूळ जसं जसं विरघळलं जातं हे मिश्रण सैलसर होतं आणि परत शिजायला लागलं की छान असं घट्ट होतं. कुकर गॅसवर ठेवल्यापासून साधारण 12 ते 15 मिनिटांमध्ये परफेक्ट असं पुरण तयार होतं. शिजवत असताना छान असं मिक्स करत राहा. जाड तळाचं भांडं वापरा, म्हणजे तळाला पुरण अजिबात चिकटत नाही, लागत नाही, करपत नाही. हवी तशी गॅसची फ्लेम थोडीफार कमी जास्त करू शकतात. सुरुवातीपासून एक 12 ते 13 मिनिटांनंतर परफेक्ट पुरणाला चटका बसलेला आहे. चमचा उभा करून पाहायचा, अजिबात पडत नाहीये, म्हणजे परफेक्ट पुरणाला चटका बसलाय. चमचा पडत असेल तर थोडा वेळ अजून परतून घ्या. पुरण तयार झालं, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचंय. त्याने पुरण आपलं छान पोळीमध्ये मऊसूत राहतं, कोरडं होत नाही, सुगंध आणि चवसुद्धा छान लागते. अर्धा टीस्पून वेलची पूडसुद्धा घातली आहे. एकजीव करून घ्यायचं आणि आता हे पुरण गार करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचं. अगदी न वाटता मस्त मऊसूत पुरण झालेलं आहे. पहा, जरासुद्धा आहे का गरज पुरण वाटण्याची? तुमचं पुरण थोडंफार जाड वाटतच असेल तर मग पुरण यंत्रातनं काढून घेतलं तरीही चालेल. पुरण गार करून घेऊया. चला, आपलं पुरण गार होतंय तोपर्यंत अर्धा तास इथे कणिकसुद्धा पाण्यामध्ये छान अशी मुरलेली आहे. ही पुरचुंडी अशी उचलायची आणि हलक्या हाताने दाबून एक्स्ट्राचं जे कापडाला पाणी आहे ते काढून टाकायचं. हे पाणी असंच फेकून देऊ नका, झाडांना घाला, झाडासाठी खूप फायदेशीर असतं. अगदी मस्त अशी कणिक आपली इथे तयार झालेली आहे. तेलामध्ये फक्त मिनिटभर मळून घ्यायची आहे. पहा, अगदी मैद्यासारखी छान अशी लवचिक कणिक तयार झाली आहे. तेलाच्या किटलीतली जी लहान पळी असते ना, त्याने फक्त एक पळी मी इथे तेल घातलेलं आहे आणि फक्त हे तेल या पिठामध्ये मुरलं जाईल इतकं आपल्याला मळून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटं लागेल, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आत्ता आपण सुरुवातीपासून फक्त एकच चमचा तेल वापरलेला आहे. सुरुवातीला तर मी तुम्हाला 2 चमचे तेल सांगितलं, पण मला फक्त 1.5 चमचा तेलाची इथे संपूर्ण पोळ्या करताना गरज पडलेली आहे. इतकी छान पद्धत आहे. व्यवस्थित असं मी तेल मुरेपर्यंत मळून घेते. साधारण 1 ते 1.5 मिनिटं लागेल. या पद्धतीने छान मळून घेते. मस्त मऊ लुसलुशीत इथे कणिक तयार झाली आहे. मी लगोलग याच्या पोळ्या करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही 10 मिनिटं अजून झाकून ठेवू शकता. इथे आपलं पुरण गार झालेलं आहे, कणिक तयार आहे. लगेच पोळ्या करून घेऊया. हवं तर तुम्ही पुरणाचे गोळे सुरुवातीलाच करून घेऊ शकतात, म्हणजे पोळ्या भरभर होतात. इतकं पीठ आणि इतक्या पुरणामध्ये बरोबर 9 ते 10 पोळ्या तयार होतात. पुरणाचा गोळा करून घेतला, कणिकसुद्धा घेतली आहे. कणकेच्या दुप्पट तिप्पट पुरण भरायचं, म्हणजे पोळी चवीला खूप छान लागते.
चला, आज आपण नेहमीसारखी पिठावर पुरणपोळी लाटत नाहीये तर तेलपोळी करतोय. पण तेलपोळी करताना ना पोलपाटाला लाटण्याला भरपूर तेल लावून तेलपोळ्या केल्या जातात, पण आपल्याला जास्त तेल वापरायचं नाहीये म्हणून इथे मी बटर पेपर घेतलाय आणि एक प्लास्टिकचा पेपरसुद्धा घेतलाय. आता बटर पेपरला अगदी थेंबभर तेल आपण पुसून घेणार आहोत. प्रत्येक पोळी करताना अगदी थेंबभर तेल आपल्याला बटर पेपरला पुसून घ्यावं लागतं. बटर पेपर नसेल तर मग खालीसुद्धा तुम्ही जाडसर प्लास्टिकचा पेपर वापरू शकतात, पण पोळी भाजायला घालण्याआधी मग तुम्हाला ते प्लास्टिकचा पेपर काढून टाकावा लागेल. आता गोळा करताना ना जास्त तेल वापरायचं नाहीये म्हणून अगदी किंचित मी पीठ लावलेलं आहे पिठाच्या गोळ्याला आणि त्याची पारी करून घेते. इतकं किंचित सुद्धा पीठ लावायचं नसेल तर तुम्ही हाताची बोटं तेलामध्ये बुडवून घ्या आणि मग पारी केली तरीही चालेल. छोटीशी पारी करून घेतली, त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा. एका हाताने पुरणमध्ये दाबायचं आणि दुसऱ्या हाताने किंवा अंगठ्याने हे पीठ हळूवारपणे वर आणायचं. अगदी लवचिक आपली कणिक तयार झाली आहे ना, त्यामुळे परफेक्ट गोळा तयार होतो. हळूहळू हा गोळा बंद करायचा, पुरण बोटाने मध्ये हलक्या हाताने दाबायचं. पोळी छान फुगावी म्हणून मध्ये थोडंसं सुकं गव्हाचं पीठ घालायचं, म्हणजे कणिक आणि पुरणाच्या मध्ये एक लेअर तयार होतो आणि पोळी मस्त टम्म फुगली जाते. हा पुरणाचा उंडा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, याचं नाक छान बंद करायचं म्हणजे पोळी फुटत नाही. गोळा असा हातावर थोडासा चपटा करून घ्यायचा, अगदी अलगद हलक्या हाताने निगुतीने कामं करायची, धडमुसळ्यासारखी कामं करायची नाही. आता आपण बटर पेपरला तेल लावून घेतलेलं आहे, त्यावर हा गोळा ठेवायचा. हाताने हलक्या हाताने थोडासा पसरट करून घ्यायचा म्हणजे पुरण कडेपर्यंत पसरलं जातं. आता वरतून हा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची. लाटताना पहा अगदी हलक्या हाताने आणि एकदा लाटणं आपल्याकडे ओढायचं, एकदा पेपर फिरवायचा, लाटणं ओढायचं, पेपर फिरवायचा, लाटणं ओढायचं, पेपर फिरवायचा. आपण नेहमीची पोळी लाटतो ना मागे पुढे लाटणं करून, तसं न लाटता हे लाटणं ठेवायचं, आपल्याकडे ओढायचं अगदी हलक्या हाताने. तुम्हाला पाहताना जरी अवघड वाटत असलं ना तरीही करताना काहीच अवघड नाहीये, पहिल्याच प्रयत्नात सुद्धा तुम्ही करू शकतात. आणि मस्त अशी आतमधून कडेपर्यंत पातळ पोळी लाटायची. म्हणतात ना पोळी पाहावी काठात, त्याच्या आधीची म्हण तुम्ही कमेंटमध्ये पूर्ण करा. छान अशी पोळी लाटून घेतली, अतिशय मस्त पातळ आवरणाची पोळी तयार होते. प्लास्टिकचा पेपर काढून घ्यायचा, पोळी भाजून घेऊया. पोळी भाजण्यासाठी तवा गरम केलाय, फक्त पहिली पोळी करताना थोडंसं तेल पुसून घ्यायचं. बटर पेपर उलटा घालायचा आणि हळुवारपणे काढून घ्यायचा. बटर पेपर वापरल्यामुळे ना पोळी तव्यावर घालणं सुद्धा आपल्याला खूप सोपं पडतं. मध्यम ते मोठ्या आचेवरती पोळी भाजून घ्यायची, गॅस अजिबात कमी ठेवायचा नाही. वरतून बबल्स आले की पोळी उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायची. पोळी उलटल्या उलटल्या मस्त अशी फुगली जाते. थोडंसं मी तूप घालणार आहे. तेल पोळी करताना तूप तेल नाही लावलं तरीही चालतं, पण इथे आपण अगदी कमी कमी तेल वापरलेलं आहे, तेलाचा खूप असा लेअर नाहीये म्हणून मी इथे थोडंसं तूप घातले. पाहू शकतात फुग्यासारखी टम्म ही पोळी फुगलेली आहे. पोळी उलटताना शक्यतो हातानेच उलटायची, कारण उलटणं लावलं तर ती फुटण्याची शक्यता असते, कारण अगदी पातळ लेअर असतो ना. पण सवय नसेल तर मग तुम्ही उलटण्याने उलटून घ्या.
तेल तूप नको असल्यास नाही लावलं तरीही चालेल. मस्त अशी फुग्यासारखी टम्म फुगलेली गुबगुबीत पुरणपोळी तयार झालेली आहे. सॉरी, तेलपोळी तयार झाली आहे. भाजल्यानंतर एखाद्या जाळीवर काढायची, म्हणजे वाफ धरून ओलसर होत नाही. आता मी सगळ्याच तेलपोळी अगदी भरभर भरभर तयार करून घेते. इथून पुढचे उंडे करताना तर मी थोडंसं पीठसुद्धा नाही वापरलं, तेलानेच मग हे उंडे करून घेतले आणि अगदी भरभर झालेले आहे. तुम्हाला तेलपोळी करायला जमणार नसेल तर सारख्याच पद्धतीने सुकं गव्हाचं पीठ लावून तुम्ही आपली नेहमीची पुरणपोळी करून घेतली ना तरीही चालणार आहे. या पोळी चवीला खूप मस्त लागतात मंडळी. आणि माझ्या विहानला ना पुरणपोळीचा स्वयंपाक खूप आवडतो. त्याच्या आवडीचा पदार्थ म्हटला तर पुरणपोळी, म्हणून या पोळ्या त्यालासुद्धा खूपच आवडल्या. अगदी झटपट तयार होतात, भरभर आहे करायला. डाळ शिजायला घातली की तोपर्यंत पीठ मळून होतं. डाळीची वाफ जिरते आणि पुरणाला चटका देतो तोपर्यंत पीठ मुरलं जातं आणि पुरण गार होतं तोपर्यंत 2 मिनटं आपली कणिक तिंबून होते आणि भरभर अशा पोळ्या तयार होतात. या होळीला तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने ही तेलपोळी करून पहा. माझी खात्री आहे पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला अगदी उत्तम जमणार आहे. निगुतीने काम केलं की पदार्थ खूप छान होतो. सगळ्या पोळ्या मी याच पद्धतीने तयार करून घेते. तर एकूण बरोबर भरपूर पुरण भरलेल्या 9 पुरणपोळ्या तयार झाल्या. पुरणसुद्धा संपला आणि पीठसुद्धा. रंग किती सुरेख आलाय. अशा खरपूस लालसर डाग पडलेल्या पुरणपोळी आमच्याकडे आवडतात, मी तशाच भाजून घेतल्या. तुम्हाला एक पोळी तोडूनसुद्धा दाखवते. पाहू शकतात काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे, अगदी मौसूत आहे. 2 दिवससुद्धा हे पुरण असेच्या असं मौसूत राहतं आणि आवरणसुद्धा किती पातळ झालंय. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही तेलपोळी नक्की करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. ही तेलपोळी किंवा पुरणपोळी तुम्हाला कशासोबत खायला आवडते, तुपासोबत, दुधासोबत, गुळवणीसोबत, ते मला कमेंट करून जरूर कळवा. इतकी मस्त चव होती ना मंडळी, ती वेलची जायफळाचं सुगंध, मौसूद पुरण, पातळ आवरण, खूप मस्त. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर कृपया लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून पुरणपोळीची रेसिपी, पुरणपोळीची थाळी, सगळ्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा जरूर पहा.